नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत सध्या बाजारात आज कापसाला काय भाव मिळतोय याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, यावल बाजार समितीचे भाव आपल्याकडे आलेले, तर ते आज जात आहे त्या ठिकाणी मध्यम स्टेपल जातीचा कापूस आलेला आहे. आवक ही 58 क्विंटलची झालेली आहे आणि 6100 रुपये किमान दर मिळाला आहे. कमाल दर हा 6750 रुपये आज दर मिळाला आहे आणि सर्वसाधारण दर जो आलेला आहे तो आहे 6450 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे यावल बाजार समितीमधले आजचे कापसाचे बाजारभाव. तुमच्या बाजार समितीमध्ये कापसाला किती भाव मिळतो हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अजून कापूस हा बाजारात येण्यास सुरुवात झालेली आहे आत्ताशी, त्यामुळे काही बाजार समित्यांचे भाव आपल्याकडे हे अवेलेबल नाही आहे. जसे येतील तसे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये कळवण्यात येतील. आपल्या बाजार समितीमध्ये कापसाला किती भाव मिळतो हे आम्हाला कमेंटमध्ये कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.